नाही सगळे तुझं धार आहे धार आहे धार आहे. So hey guys, welcome back to our channel Jiya praful veta. So guys, आता गणपतीच्या पहिल्या दिवशी मी पण करते काम. बघा आमचे गणपती बाप्पा कसं आहे. कंटाळा एवढा आहे, कधी गणपती बाप्पा नाही दिसत. सो गाईज, भेटते तुम्हाला नंतर.
मी दमून जरा झोपलेलो, झोप झोपते कारण की आता मिनी वांगा, मिरची, बटाटा, कोथिंबीर, हां सगळं कापला. वांगा आणि बटाटा नाही दाखवू शकत मी, कारण की ते ऑलरेडी गेलेले आहेत आमच्या भाजीत. पण खूप मिरचीची बघा, ती घेते पाटून, ते घेते पाटून, ते करून घेईल. आता मी आराम करणार आणि तू काम करशील दीदी. बघितलं गाईस, असं असतो. सो एका आता आम्ही चाललोय गणपतीच्या मंदिरात पाया पडायला. डोंट जज मी असे कपडे काय घातले, माझ्या कपड्याची चैनच तुटली लावताना, जुना कपडा तरी पण चैन तुटली लावताना. सो नाव बारा वाजता आपण नवीन कपडे घालायचे ना लव्या. तिने घातले.
मी पण जुनच घातले. मला टोचते, मला जाम बेकार. हा पण टोचते जरा.
Ah but I am fine, I am wearing a top and a down jeans. नाही रवीना दीदी,
मला आवडते ना आणि कॅमेरा पण. हाय.
ही ही आमच्या घरातली जरा जास्तच सजून धजून वाली आहे. आणि आता कोण आला पण नाही अजून पाया पडायला यार, का कोणच नाही येत.
सकाळी कोण येत तर?
ते दुपारी बरोबर सगळी जेवायला टायमावर तिथं फक्त जेवायला या या जेवायला या. जेवायला फ्रीमध्ये नाही झालं ना माझं, फुकट माझ्या पोटात जाईल ना जेवायला. हे गाईज आम्हाला दिसलेले आहे रवीना दीदी.
चुप. काल तुझा जियाचा बर्थडे होता काल.
गाईज काल आमच्या तिघींचा बर्थडे होता.
जियाचा होता माझा.
नाही, रवीना दीदी पण होता. तुझ्या मित्रासोबत इथंच काढत. सो गाईज आता आम्ही आले गार्डनमध्ये तुला फोटोग्राफी करायला आणि आता आमच्या सो गाईज सी here, मी लव्याला गिफ्ट दिलंय.
मला
आता मी का बोलू?
Hello guys.
What the hell. So आता आम्ही फालतूगिरी करतो राईट, कारण की आमची मर्जी. Okay, not your problem, our problem. Mehndi दाखवा, मेहंदी दाखवा गाईज सगळे आपली आपली.
झाला असेल तर फोटो काढू.
गाईज यावी काल काढली आणि मी दोन दिवस अगोदर काढले.
झालं का यार मला?
माता आणि मी किती हा थोडं बघू तुझ्या चप्पलचा
ए, ती कोणती चप्पल आहे? ए, राहू नकोस ना मग.
कुठली? हा ती माझी घाल घाल घाल. सो गाईज आता आम्ही चाललोय सगळे मंडळ.
माझ्याकडे ही होती.
घाण आहे तरी पण जाऊन दे खाय. लव्या हक पाऊस आला. पाव पाणी याच्या छत्री का छत्री बाबाकडून. हा तर हे गाईज, आता मी आणि लव्या आम्ही दोघं चाललोय दर्शन करायला. जेवढं पण मंदिरात आता जाऊ. मोस्टली आम्ही सगळे सगळे कव्हर करायचा विचार करतोय. ऑन गॉड्स ग्रेस आम्ही कितीतरी करू. सो आता तुम्हाला मी दाखवेन मंडळ, मंडळाचे नाव आणि त्यातला गणपती. याला मी पण बघायला ठरले. आणि दोन मिनटं नाही, दोन नाही, पाच मिनटं अगोदर आमची रवीना दीदी पण तेच दर्शन करायला गेले. सो आम्हाला ते भेटू पण शकतात. सो भेटल्या तर चावच्या वर घरी येऊन दीदी आम्हाला दोघींना पन्नास शिव्या देईल आणि आम्ही दोघे तर खाऊ चुपचाप, because no option ना लव्या.
भेटले तर खूप मोठा चावचाव होईल.
आम्ही ऑप्शन आहे बट आम्ही भांडत नाही ना लव्या. आम्ही प्रेमाने राहतो. आम्ही फक्त एकच वर्ड यूज करतो, चल चल चल. आमचा तोच वर्ड आहे, चल चल चल.
चल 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 चल.
काय आता पाऊस पण असा हलकट आहे ना, मंगासपासून तर बिलकुल नाही आला, पण आता पक्का आलेला आहे पाऊस.
आम्ही निघलो आणि पाऊस आला.
आई आता तुम्हाला माहिती आहे आम्ही छत्री घेतली पण पाऊस एवढा जास्त हलकट आहे.
छत्री पकडतेस का? बोललीस तर
आ बघू, थांब थोडा वेळ. एक मंडळ पाया पडू मग जाऊ. सो आता आम्ही जिमटावादलाच जिमटा सॉरी जिमटातून पाठी आम्ही खूप पाठी आहे. लव्या सो लव्या आम्ही अजून सध्या तर जुनेच कपडे घातलेत, नवीन जाऊन दे पडून दे.
सोड जाऊन दे.
हां सो नवीन आम्ही कधी घालणार आहोत? तर आता आम्ही जेव्हा मंडळ दर्शन करू ना तेव्हा आम्ही नवीन कपडे घालू. माझी इच्छा आहे दीदीला दिसावं, दीदी दिसावी मला, बट नाही पण आहे because obviously हजार शिव्या खायला लागतील आम्हाला.
नाही दिसणार काही.
तुम्ही काय करता, वाय you came ए ए पण आम्ही जाऊ असं काय दिसलं तरी पण ठीक आहे, पण आम्ही त्यासोबत नाही जाणार त्याच्या पुढे. आपण आपला आपला जायचा, किती पण दिसून द्या आपण तिला.
हो,
मला सो काय मला हा कॉन्सेप्ट नाही समजत. ट्वेंटी सेवन्थला गणपती आणि ट्वेंटी सेवन्थला गणपती कशा आणतात लोक?
त्यांचे बाकी दिवस असतात ना, आपला दीड दिवसाचा म्हणून एक दिवस अगोदर आणतात.
गणपतीचा जय जयकार. चला सो गाईज आता आम्ही चाललो लव्यांच्या मामांच्या इथं छत्री ठेवायला आणि तिथून आम्ही जाऊ गजरूप.
पण फिरण्याचा अजून कुठून जायचं?
अरे चल भैया जाम खान येतो. गजरूप करायला जाणार आहे आम्ही. गजरूप छकुला आम्ही चाललेलो पहिले, बट काय झालं माहिती आहे का, ऑफकोर्स छकुलाचं काहीतरी बॅनर लावतात लोक आणि खूप गर्दी, म्हणून आम्ही छकुला कॅन्सल केला आता. नंतर लास्ट जाऊ छकुला, आधी गजरूप करून घेऊ. इत जाऊन त्याला घुसू आता.
इथे पण चालू आहे वाटते.
हा चल.
अरे यार, काय आता आम्ही गजरूपचे दर्शन करायला. गण फट्ट भाई, खत्री केले यार गजरूप, खत्री खत्री गजरूप बघा.
काय बोललो तर
आई शपथ, किती मोठा आहे, जाम मोठा आहे गजरूप. व तिथपर्यंत आहे अख्खा वरती.
ट्वेंटी फाय फुटाचा आहे.
कधी पंचवीस. सो गाईज, आम्ही आता जस्ट गजरूप बघून आले. आई शपथ, चुम्मा होता. जाताना अशी गांड फाटली ना आतमध्ये, कारण की ऑब्विसली एवढी एवढी गल एवढी ऐका गर्दी नाही, कालोख होता जाम. आता पहिले आम्ही लव्याच्या इथं जाऊन लव्याची छत्री ठेवू आणि मग आम्ही इथून जाऊ इच्छापूर्ती. हे लव्या जाम भारी होता.
हो, इथं मग खूप गणपती आहे.
दोन मोस्टली मंडळांमध्ये दोनच गणपती असतात, दोन गणपती ठेवतात लोक. लय पण चुम्मा होता यार, काय पण आपण बघितलं चुम्मा होता. काय हा बघा बाप्पा फुलांचा इच्छापूर्ती, बरोबर.
कोपर खल्ल्याचा इच्छा पूर्ती हे बघ.
कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती आहे हा. आणि पाया पडूया आपण. तर ये बघा बाप्पा फुलांचा, फुल असे बनवले का हा?
अरे एकदम हेवन. हो एकदम.
चला बघू लव्या काय बोलते. अगर लव्या ट्रू बोलत असेल तर लव्या आता दरवर्षी मी नाही, मी पहिल्यांदा आले.
मी कशाला खोटं बोलू?
ते पण आहे. तू कशाला खोटं बोलशील? Right right you are right यार. So guys, तो बघा, मला वाटलं मला बोलतो तो. हे तू तिथून का गेलीस? आम्हाला नाव नाही माहीत, but we have a guts to go to Ganpati दर्शन. तर आम्ही चाललोय आणि आम्ही जाणार. ओके, बट हा इच्छापूर्ती पण खूप चांगला होता. तर लोक हात न लावून देत, की ऑब्विसली एवढा मोठा होता आणि काही इथून तिथून झालं असतं त्यांना पण प्रॉब्लेम झाले असते. आणि आज पहिलाच दिवस आहे, सो दे त्यांची चिंता आपल्याला समजली पाहिजे ना. लगा कुठे आहे असणार नाही तुमचं? तिथे आहे पण
इथे रस्ताच नाही आहे, रस्ता नाही आहे.
हो. मंगल कोपरखैरण्याच्या महाराजाच्या इथं आलोय. जाम भारी डेकोरेशन बाजूबाजूलाच, अत्यंत भारी. जरा फोटो कसा काढायचा इथून काढू. सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत बालगोपाल चर्च मंडळात.
मला माहिती
सो हा पण खूप भारी होता कोपरखैरण्याचा महाराज महाराजा आणि महाराज. आणि इथं बघा इथे जत्रा लागणार आहे.
जत्रा आहे.
If you stay here in पंधरा सेक्टर, प्लीज विजिट करा इथे कोपरखैरणे पंधरा सेक्टर. पण खूप भारी वाटते आज. मतलब मी कधीच मंडळ वंडल काय करत नाही, नेवर इन my life.
हा खरं
मी पहिल्यांदा आले मंडळात.
म्हणून एवढी एक्साइटेड आहे.
हा, म्हणून मी एक्सायटेड आहे की हा असं पण असतं.
एक तर मी बोलते आरक्षण गेला असता, पाच दिवसात गणपती गेला असता.
हा, म्हणून मी तर बोलले मला आजच जायचंय. एक्साइटमेंट येते,
आम्ही इथं पहिल्यापासून इथंच आहे, तिथं आम्ही सगळे फिरतो.
समजला गाईस?
पण मागच्या वर्षी
ओके,
लास्टच्या दिवशी होती बाई.
आता आम्ही बालगोपालच्या इथे आलेलो आहोत बालगोपालचं दर्शन घ्यायला. कुठे आहे आपण?
बालगोपालचा महाराज.
बालगोपालचा महाराज आहे का आपण?
त्याला पण कांद्यात घालते.
खांद्या
इथं इथूनच दिसेल ना.
चालू काढू शकतो. मला काढायचं आहे भाई, काय चुम्मा यार. आता आम्ही चाललोय वरदविनायक चॅरिटेबल ट्रस्ट आणि चालू आहे, तर तुम्हाला मी मंडळाच्या इथून दाखवतो. सो काय तिथं आहे वरदविनायक. सो काही अरे लवे तिथून रस्ता होता, लोक तिथून गेले, इथून रस्ते.
म्हणजे ती जेडी पोरं आहे ते इकडनं जातात तिथं गणपती बघ.
अरे ते बघ, ते क्यूट. आपण नाही सांगू शकत बाई, क्यूट आहेत पण यार, काय पण बोला,
सेल्फीवाला
असं नाही करायला पाहिजे बापासोबत आहे.
दोन्ही सेमच होते दोन्ही.
हॅलो गाईज, आता हा आम्ही चाललो या मंडळात. I don't know which मंडळ, but we are going. मला आतमध्ये जाऊन मी नाव सांगते कुठलं मंडळ, कारण की आम्ही आता बघू आणि मगच सांगू ना कुठल्या मंडळ आहे. आम्ही मोस्टली जेवढं तेवढं आम्ही केलं. अशा असतात ना मंडळ, काही काही लोक आता इथे आता बोर्ड पण नाही नावाचं, पण तिला आपण जाऊया आतमध्ये. जाऊया कुठून? वन टू लेफ्ट नाही, राईट राईट.
जा कुठून पण
लोक एक्झिट करतात राईट, चल लेफ्ट नाही आहे.
पण राईटली सुरुवात करायची.
तर लोक रेडी आहेत, भारी आहे ना लोक. गेलो त्या मंडळाचं नाव होतं शिवशंभो काय, I don't know, but आम्हाला एवढं आवडलं शिवशंभो. अजून माहिती पाहिजे, बट स्टील तुम्हाला यायचं तुम्ही येऊ शकता बाई दर्शन करायला. म्हणजे कसं कोण बोलत नाही काय, येऊ नका असं काय नसतं. त्याच्यात आहे आम्हाला नाव गाव नाव नाही माहीत, पण आम्ही आलोय. आम्ही आलो नाही, जाऊन दे.
तू सेफ व्हायला लागतं म्हणजे कसं येतोय.
काय काम झाले गणपती आहे, आज बॉल करून त्यांचा म्हणाला, बट स्टील खूप बरं आहे काय. आता आम्ही चाललोय नेक्स्ट कुठलं पण म्हटलं का का आम्हाला जे माहिती होतं आम्ही ते ॲटलिस्ट व्हिजिट करून आलो, तेव्हा आम्ही नाव सांगतो इच्छापूर्ती, छकुला, गजरूप, बालगोपाल.
आर्यन कशी पण जाऊया नंतर
हां, आनंद राजा कुठे आहे?
त्या साईडला.
ठीक आहे, आनंद राजाच्या जायचं आहे आम्हाला.
म्हणजे घरी जाताना गेलं असतं तिथं आरामशीर फोटो वगैरे काढून जाऊ.
हां
त्यांचा गणपती काय भारी माहिती का, कृष्णासारखा आहे, पण सेम कृष्णासारखा नाही आहे, फक्त इथं इथं असं ना नाकाच्या खालती, टिकलीच्या खालती तिथं कृष्णाचा पंख आहे, म्हणजे प्युअर कृष्णाचं नाही आहे, पण भारी आहे.
हां, ओके ओके. इथं आपल्याला डेफिनेशन भेटले कसं असणार आहे, बट स्टील काय आपण जाणार आहे. ॲटलिस्ट आम्ही सहा, आम्हाला जेवढं म्हणत होतं आम्ही सहाच्या आत पॉसिबल करून जाणार आहे. आम्ही इथून six forty five five forty फायला निघू घरी जायला, आणि मग तिथून एकदंत सायकलीचा राजा आणि छकुला करून जाऊ. समजा सगळं भेटेल तुम्हाला नेक्स्ट कुठल्याही मंडळ जावायला भेटेल. आता आम्ही ओम साई म्हटलं मंडलमध्ये आलो आहे. चला बघूया कसं असणार हा गणपती.
वर्ष केलं
हा गणपती आहे, छोटासा पण भाग. न्यूज माहिती पडली आहे. ह्या मंडळाचं नाव कोपरखैरणे युवराज आहे, कोपरखैरण्याचा युवराज आहे, सॉरी.
काय
पागल. कोपर खेळण्याचा युवराज आहे अँड युवराजच आहे, युवराजच आहे माइंड.
युवराज नाही. हा हा.
तो आता आम्ही सगळं दुसऱ्या मंडळात आता बघूया. सो आणि भाई सगळ्या गणपती भारीच होते. आमचा पहिला मंडळ आम्ही त्याचा गजरू. मग आम्ही इच्छापूर्तीला गेलो.
हो, खत्री आहे.
मी विसरली, मी विसरली नंतर. आमचे पाय मेल्यात म्हणून आम्ही आता छकुला करून घरी चाललो. बस संपला.
आर्यन करून जाऊ.
आर्यन करून जाऊया, ठीक आहे.
हो, अरे बाजूबाजूच आहे तेडी.
हां, म्हणजे की आर्यन छकुला दोन्ही करून चाललो आम्ही. म्हणजे आम्ही नेक्स्ट टाइम तेव्हा आम्हाला कमी गणपती करायला लागतं. तर जाऊया छकुलामध्ये. कोपर खेळण्याचा छकुला जाम मोठा मला पाठी जायला होता छकुला. आणि आता आम्ही जाणार आहे आर्यनचं राजा. इथून दिसणार पण नाही बाई, जाम खालती वाकायला लागलं. दिसते का? हा अर्धा दिसते, जाम मोठं आहे. बट ट्वेंटी फाय फीटचा आहे का दादा गजरू?
हो.
ट्वेंटी फाय फीटचा आहे गजरू. हां, लाईक प्रॉब्लेम. आणि पावसापर्यंत पडायचं आहे, पडतंय तुम्हाला दिसतंय ते काला काला दिसत असेल. आता आम्ही आलोय राजा आर्यनचा, आर्यनचा राजा सेम आहे. चला बघूया काय पण नको हे नको.
काय फोटो सीना काढशील ना तर मला मेन्शन करा.
हा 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 आता आम्ही इथे एक मंडळ आहे, आम्ही इथे चाललोय. हे मस्त गणपती आहे ना. सगळं आता आम्ही इथे एक जवळच्या मंडळात गेलतो, बट आम्ही व्लॉग नाही काढला कॉज आम्ही विसरलो. ह्युमन बिंग आहे, विसरतो. सो आता आम्ही चाललोय सायकलीचा राजा च्या जवळ. तिथून आम्ही जाऊ एक जण, तिथून आम्ही जाऊ आमच्या घरी, आमच्या मंडळात. बरोबर ना? आमचं घर आमचा मंडळ. अं, आता सध्या तर खूप मजा आली. आर्यनचा राजा बघून भाई जाम मजा आली, पण गजराज पण जाम भारी होता.
हो, काय भारी केलंय.
छकुला तर बघितलेलाच होता. छकुलाच्या आगमनला गेली, बाकी कुठल्या सगळ्याच्या आगमनला नव्हती गेली मी. सो नेक्स्ट टाइम पासून जात जाईन. आणि माझा फर्स्ट टाइम होता, फर्स्ट टाइम होता असा अं, अं, काय बोलतात त्याला, मंडळात जायचा.
अरे बघते काय अशी बघत होता.
मला काय माहित, मंडळात जायचा होता. फर्स्ट टाइम म्हणजे मी नाही गेले कधीच. I don't go. So मजा आली मला खूप. तो बघा असं एक दिसत राजा म्हणजे चाललंय इथे गणपती बाप्पाचं ते पण आहे. आम्ही इथून घ्यायचो आधी.
फोटो कसं काढ
कुठला बघायचं इथं?
हँड.
चकना डोळ्याचा नादाबाई, तुम्हा काजल शोभा दे, लाकूड केसांच्या महाबाई तुम्हा जय.
इथं पण या मुलाचा फोटो काढलेस का माझा फोटो काढलेस? हा ठीक आहे, चल. हा वाला ठीक आहे. आर्यनचा पाहिजे मला.
आर्यनचा चुम्मा आहे, तू असं बोललीस मला. इथून जायचं, इथून जायचं, इथून जायचं, असं इथून जायचं. नको इथून लेफ्टने असेल.
काय आता लिटरली आमची शक्ती संपलेली आहे.
काय करते
आम्ही दोघी मरत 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 आले एक दंताचे पाया पडायला.
त्याचे पाय खूप बेकार दुखतात खूप.
म्हणजे बघा आमचं किती क्रेज आहे गणपतीचा. आम्ही एवढा आमची बेकार हालत झाले का आम्ही तरी पण आले पाया पडायला. एक जण तिकडे थांबा एक मिनिट, बॅक कॅमेरा दाखवतो. तिथं त्यांचा मंडळ आहे एक दंतवाल्यांचा. आई लव्या, इथून पण रस्ता आहे, इथूनच रस्ता आहे वाटतं. तसंच दाखव. हा लव्या, इथूनच रस्ता आहे. तर गाईज thank God इथूनच जवळूनच रस्ता आहे. अजून काय पाहिजे होतं? तर गाईज जरा छोटं वाटतं का माझं गणपतीचा लांबून दाखवायचं.
अरे बरोबर आहे त्याचं. किती उचल ना माझे बाबा.
सो गाईज आता आम्ही जस्ट खूप सारे गणपती गेले. दिका आम्ही मोजले, बट आम्ही खूप सारे केले दोघींनी.
अरे हा जय पाटील.
पायाचा जो भुर्जी पाव बनला ना तो शपथ कधीच नाही बनणार. आणि आता आम्ही एक दंताचा महाराजा पण केले. त्याचं नाव लावलं एक दंत ना, एक दंताचा महाराजा. ना आता बघितलं तिथं बॅनरवरती
मग मी काय बोलू पागल जास्ती ऐकेल येतं का?
लव्याची शाळा. लव्या जा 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 स्मिता जवळ जा.
चल एक स्नॅप पाठवूया आपण. थांब थांब, स्नॅप पाठवूया.
चला
नाही, फोन चालू कर सांग.
चला गाईज, जाम झाला. घरी पोचायचं आपल्याला, पाय दुखतात लव्या, चल ना यार.
चल.
Guys, I don't understand the craze of Labubu यार. काय ती छपी होती एवढा तीनशे रुपये वेस्ट. मी अरे एक अं, माझी एक फ्रेंड आहे स्कूलमध्ये, तिने ना पा अं, तिने ना अं, हजार रुपयाचा लाबुबू घेतला इकडून तरी, काय I don't know, पण तो तिच्या घराच्या खालती तीनशे रुपयाला आला. आणि तिथं लाबुबू जाळला पण. बोलते बॅड एनर्जी आहे या लाबुबूमध्ये. ब्रो, तर हजार रुपयाचे तू कपडे घेतले असेल, खायला घेतले असं नाही, लाबुबू घ्यायचा आपल्याला.
पार्वती पते.